नमस्कार मी पंजाब डक माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जून च्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण सात आठ नऊ दहाचा जून प्रत्येक गावाला एकदा पाऊस येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस पूर्वी दर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर तेरा तारीख म्हणजे तेरा जून पंधरा तेरा चौदा पंधरा सोळा सतराच्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यात आठ पासून सांगतो की आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे सातला आणखी बराच भाग वापणार आहे आठ ला दररोज परत वाढणार आहे नऊ ला आणखीन बऱ्याच ठिकाणी जाणार आहे दहा ला जाणार आहे अकरा ला जाणार आहे बाराला जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस आता हळूहळू सुरू झाला म्हणून हे लक्षात येतात पण सात आठ नऊचा थोडा जास्त पडणार आहे आणि तेरा ते अठराचा मात्र जरा खूपच पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात ज्यांच्या शेतकऱ्याचं शेत दुरुस्त करायचे राहिले असेल तुम्ही अनेक तीन, दोन तीन दिवस राहिले या दोन तीन दिवसामध्ये शेत दुरुस्त करून घ्या पाहू शकता मी हे संपूर्ण असं शेत सगळं दुरुस्त केलंय आता थोडा पाऊस पडला आणि रान आंधळ झालं की लगेच पेरणीला सुरुवात करणार आहे आणि ज्यांना असं म्हणजे रान आंधळ नसलं झालं तर तुम्ही पेरणीची गा नंतर पेरू शकता ज्यांच्या जमिनीमध्ये ओला आहे तुम्ही पेरू शकता हे देखील सांगू इच्छितो पण राज्यात मात्र आतला वाढत जाईल आठला वाढत जाईल नऊ दहा अकरा असा पाऊस पडतच राहणार आहे दररोज वेगवेगळा भाग घेत घेत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर तेरा ते अठरा ते देखील खूप पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचा आणि माझी सर्वांना विनंती आहे कापूस लागवड करत असाल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो मी स्वतः कापूस लागवड करणार आहे या तीन बाय एक अंतर आहे तीन बाय एक अंतरना काय होतं एक एकर मध्ये चौदा हजार झाडं बसता जर कापसाचं झाड कमरा इतकं जरी असलं तर त्या कापसाला काय होतो चांगला उतार येतो आणि खत खताचं नियोजन एकदा फक्त रेगाटीला खत द्यायचा परत खत द्यायचा नाही काही नाही फक्त पोळ्याची अर्धी बाईक एवढ्या द्यायची आणि असं नियोजन केल्याच्या नंतर तीन बाई एकोळ बारा तेरा चौदा क्विंटल पर्यंत कापूस शकतो म्हणून हे देखील सगळ्यांना करायचं आहे म्हणजे अंतर कमी करा खर्च कमी करा आपल्या जमिनीनुसार थोडं तीन बाई तर चार बाई करा पण थोडं अंतर कमी करून खर्च कमी करा हे सांगू इच्छितो अचानक वातावरण बदल झाला लगेच उद्या एक मेसेज दिला जायचा